नमस्कार, मी चित्रा वाघ अतिशय व्यथित होऊन हा व्हिडिओ करतीये की shivsena चा नेता रघुनाथ कुचिक, जो राज्यमंत्री दर्जाही त्याला दिलेला आहे, अशा नराधमाने या हरामखोर बलात्काराने एका मुलीवरती बलात्कार केला आणि तिचा जबरदस्तीने गर्भपात केला, ज्याच्याबद्दल तिने समोर येऊन या सगळ्या गोष्टी सांगितल्या. एवढ्या गोष्टी पुरावे असताना सुद्धा त्याला कसा काय बेल मिळतो मला माहीत नाही. दोनदा बेल मिळाला, तो बाहेर आहे आणि त्या मुलीवरती सतत प्रेशर करतोय. ही केस मागे घे म्हणून तिला मेसेजेस करतोय. हे मेसेजेस कुणाला दाखवायचे त्याला दाखव, मला काही फरक पडत नाही, अशा पद्धतीची त्याची भूमिका आहे. त्याच्या मागे त्याचा करता करविता बोलविता धनी कोण आहे? आणि म्हणून या संदर्भामध्ये तिने आत्ता 1-1.5 तासापूर्वी एक फेसबुकवरती पोस्ट टाकली आणि त्यात तिने लिहिले की मी स्वतःला संपवतीये. तिने जर तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं आणि त्यात ती मुलगी मेली तर त्याची सगळी जबाबदारी ही तो कुचिक तर आहेतच, पण त्याच्याबरोबर पुण्याचे पोलीस आणि या राज्य सरकारची पण असेल. तिने केलेले सगळ्या पोस्ट मी आता पुण्याच्या सीपींना पाठवल्या, जॉईंट सीपींना पाठवल्या, गृहमंत्र्यांना पाठवल्या. कित्येक फोन मी तिघांना केले, एकानेही फोन उचलला नाही. मेसेजेस बघितले, त्याला रिप्लाय सुद्धा दिला नाही. मला कळकळून सांगायचंय, वाचवा तिला, वाचवा. ती मेल्यानंतर तुम्ही आंदोलनं कराल, मोर्चे कराल, काळ्या फिती लावून फिराल, मेणबत्त्या घेऊन फिराल, त्याला काही अर्थ राहणार नाही. जिवंत मुलगी आहे, तिला वाचवा. हात जोडून विनंती करते मी. कुठे गेले सगळे कमिशन? झोपलेत का सगळे? आणि आता जर तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ही सगळी जबाबदारी ही सरकारची असणार आहे. महिला धोरण आणि हे सगळे ढकोसले बंद करा. जिवंत हाडामासाची मुलगी त्या ठिकाणी येते, तिला न्याय देण्याचं काम जर तुम्ही करू शकत नसाल तर तुम्हाला तिथं बसण्याचा काही अधिकार नाही. लक्षात ठेवा पुण्याचे पोलीस कमिशनर साहेब, कित्येक फोन तुम्हाला मी केले. जॉईंट सीपी साहेब, कित्येक फोन केले. गृहमंत्र्यांना कित्येक फोन केले, मी मेसेजेस पाठवले, एकाने सुद्धा त्याचा रिप्लाय दिला नाही. तुमच्या लेखी महिलांच्या इज्जतीची किंमत काय आहे हे महाराष्ट्राने बघितलंय. गेल्यानंतर सगळेजण एक होतील, पण जिवंत मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करत नाही. हे अतिशय दुःख आहे. हे दुःख म्हणजे व्यथित होऊन मी बोलते. पुन्हा एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करते, त्या मुलीला वाचवा, कृपया त्या मुलीचा जीव वाचवा.